काय म्हणत आता मी नाही जातो थोडा गावात का का... काम गावामध्ये मला का काम नाही थांबा तुम्ही जाऊ नका तुमच्याशी अर्जंट काम येते काय काम आहे काय काम म्हणजे तुम्हाला काय कळत इडं बारा वर्ष झाले आपल्या लग्नाला अजून पोर सॉर नाही आपल्याला त्याचं काही नाही तुम्हाला मग लगेच मला काम आहे डॉक्टर का ट्रीटमेंट चालू आहे ना डॉक्टर काय एवढ्या दिवसापासून ट्रीटमेंट झालं का पोर डॉक्टर म्हणे थांबा हा डॉक्टर म्हणे थांबा मला एखाद्या बाबा बघता दाखवा भाई मला त्या डॉक्टरच्या गोळ्या कटा आला बर सांग कोणतं बघत काय मला नाव सांग ना काय जायचं पाहायचं मला भरोसा नाहीये हा तुम्हाला असाच भरोसा नाही त्या त्या बकुळी बकुळीला गुण आला तो आहे का मग तिला बोर होत होते का बर मी दोन पोरं झाले तिला सटासट हॅलो अरे कुठे आ, बर ते आम्हाला आहे ना एक बाबा कोणता येतो तू माग बोलला होता मला बर बर ठीक आहे मग पत्ता त्याचा माहिती आहे का बर पाठव तेवढा व्हॉट्सअपला हा चालेल चालेल ठीक आहे कोणाला फोन केला होता शिर्प्याला हा का तुमचा मित्राला तो काय म्हणा शिर्प्या तो म्हणे हाय म्हणे बाबा असा पत्ता व्हॉट्सअपला पाठवला मी हा काय काय ना बाबाचं काय पत्ता बा, बा�

आवर चाकरा। चाकरा आवर वर आवरलं सगळं सगळं आवरलं मी कुलूप लावून घेतलं अहो या घराला कुलूप लावले वरचं लावले तुम्ही चला तुम्हाला ते कुलूप कोण खात ते घर तिला पोर वय ना त्याचं काही नाही ते घराचं काय पडलं थोडं दम काढ ना दम काय बारा वर्ष झाले डॉक्टर मला बोलले ना आता काय बोलले चार दिवस झाले ते म्हणे एवढ्या महिन्यात आहे ट्रीटमेंट तुमची संपली का कंप्लीट होईल म्हणजे पोर वय म्हणजे अजून किती दिवसांनी ट्रीटमेंट संपणार एक महिन्याना एक महिन्याने हा एक महिन्याने ट्रीटमेंट संपणार आहे की ट्रीटमेंट झाले काय करता येईल आपल्याला तर या बाबाचा पाहुना कोण येतोय बाबा लोक अजवो हे राज हो अहो तुम्ही काही बोल नका त्या बाबाला तिथे गेले आव हो। तुम्हाला सांगते मला आहे ना तो पावला ना त्याला लगेच पाच दहा लाख रुपये देऊन टाकी हे देऊ ना त्याला आपण पुढे नाही म्हणतो मग आणि एवढा त्याने आपल्याला आनंद दिला त्याला पैसे द्यायला काय हरकत आहे राम राम ते घाले बाबा कुठे राहते कोण घाले काय चाललं तुमच्या वाला आम्ही काय विचार राहिलो काय ते गाले बाबा राहते इथं जवळ कोणते गाले बाबा गाले बाबा पत्ता आहे या गावचा काय डोक्या तुमच्या गावात बर मग हाय ना तुम्ही नवरा बायकू आहे का कुठून आले आम्ही आलो इस्राइल वर हा का अहो मी तुम्हाला पत्ता सांगत पण थोडी मदत करा ना मला मी एकटा माणूस आहे आम्ही तर घरी कामं नाही करते माणसं पाईप आहे ना मला जोडायचंय मग मी पत्ता सांगतो तुम्हाला पत्ता सांग बाबा तू की काल आम्हाला पाईप आणून द्या ना मला तेवढा पाईप ना पाईप आणा बरोबर तेवढा पाईप आणाव पलीकडला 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 आणा पलीकडला लागतो ना पत्ता नको तो नको पलीकडला आण मी तुम्हाला पत्ता सांगतो पत्ता सांगा आम्हाला पत्ता सांगा काम आहे काय करायचं मॅडम हा ना माहितीये लोक रस्ता आहे ना त्यांचा वालाय पुढे सांगतो या बाय सरळ घुसायचं असं या बोळी ना हा घुसायची बोल आहे ना असं सरळ घुसायचं असं घुसले का पुन्हा असं असं नीट चालायचं हा मधल्या गल्लीने हा मधल्या गल्ली नाही मळ्या मळे गल्ली बिल्ली नाही इथं असं घुसलं का या बाई एकदा असं घुसायचं लगदा पुन्हा असं घुसायचं तुम्हाला तर माहितीये ना चांगलं कसं घुसायचं इकडे सरळ घुसायचं सरळ घुसला का तुमचं थोडं थोडं लक्षात येईल मग पुन्हा असं घुसायचं हा नंतर मग थोडस घुसलं तर लगेच बाबाचा आश्रम दिसल तुम्हाला आणि मोठा बोर्ड लावेल आणि तेवढ्या गाड्या वगैरे खूप गर्दी दिसल हा राईट राईट म्हणजे तुम्हाला कुठेतरी सांगेल वाटत सांगेल मला ते देईल पत्त्यात पण आम्हाला वर रस्ता हात नका लावू नाही आम्हाला फक्त बाबा बाबापुरती दोन येते हा का आणि जा मग आलं लक्षात आता आणि चांगला बाबाचा गुण येतो बर का आम्ही गुरुवारी जातो असतो नाही नाही आमची दुसरी समस्या तुम्हाला पोर होत नाही का होईल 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 बाबाकडे गेलं गेलो ना तुमच्या काय बाबा तिथं चाललं हो पोरं काय सांगा नाही ना पोरं झाली आता बाबा की झे चला आता काही आहे ना कुणी ब पाच वाजता आले एक गिरायक नाही एक तर माझं हाता खाल्ला पुजारी पुढे गेला तो असला पटरा आणायला लावली असती बाबा आता काय खरं नाही एक बोनी सुद्धा बाई नाजूक बोल घाले बाबा की झे आई थोडी उरली तर ती घेतो मारून लगेच बोल घाले बाबा की झे

बाबा की गे घातल्याशिवाय कळणार नाही नमस्कार घातल्याशिवाय कळणार नाही नमस्कार मला समस्या बोला आता तुम्ही आले कुठून आले आम्ही इस्राईल इस्राईल हा नाही लावून आले मग बाहेर आता ते आम्हाला का ते सांगितलं ना शेरप्या तुमचा जोडीदार होत नाही ट्रीटमेंट चालू होती आमची डॉक्टर कडे हो का इथं लय चाललं त्या बाबाकडे जायचं म्हणलं काय पाहू का मग बायचं हा पा भा बाबा आता तिच्यासाठी मला सगळं करा, करा मोकळा दाखवा काय हा दाखवा ना तुम्ही पंधरा अर्ज आता ना नाही नाही आता म्हणून तुम्हाला मोकळा करा पाहू द्या मला बाई तू भाग्यशाली का? ओ, बाबा मी लय मा गरिदारी चांगलं आहे नवरा माझा एवढा सुंदर आहे दिसायला सगळं चांगलं आहे पण मला पोरच होत बारा वर्ष चालू आहे बाबा अजून काहीच नाही अजून काहीच पोट पाणी बाई तुमच्या संतती होईल काही प्रॉब्लेम नाही तुमची धनरेषा सांगते मला का तुम्हाला चार पोर आहे चार आहे चार चार अजून एक पादरात नाही पडले तुम्हाला जुळे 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 दोन डायरेक्ट पाहिले ना बाबा दाखवतो आज किती आता आता वय आहे लग्न कधी झालं लय लवकर वयावर झालं आणि लग्नाला बारा वरे झाले मग हिशोब कोणत्या वय आता बावीस

समजून सांगा नाही पेशंट लांबून लांबून घेतात असं बोलायचं तुम्हाला काय रागाल जे दिसतं तेच सांगितलं तुम्हाला तगीर चांगलं आहे तुम्हाला चार पोरं आहे पहिले ना दोन जुळे होणार आहे पण तुम्हाला एक सांगतो बाई तुम्हाला माझ्यावर थांबावं लागेल महिनाभर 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 थांबवला बस... तुम्हाला महिन्यात गुण देतो टेन्शन घेऊ नका महिन्यात गुण पडला भर नाही शांत बसन थोडेशिवाय कळेल काय बाबाचं नाव काय आहे पण आम्हाला तिडे करायचं बाबा घरी जाऊन नाही येऊन जाऊ तुम्ही इस्रायल कुठं मी कुठं हा पण तुम्ही येऊन म्हणतात नाही एवढं लांबून नेवाना नाही एका ना जागा गा दिवस राहावं हो लागेल माझ्यावर राहावं हो लागेल मग रात्री बाराच्या पुढे आपले मंत्र चालतील वल्लेवासरावं मग तुला ऑटोमॅटिक गुण पडत चालत पण मला घरी करायचं काही साईपाक पाणी काही हातारा करत ना नाही नाही मला हातारा येत नाही हाटेलात लाव खायला लग्न झालं बाबा पोरं लागायचं का तुला खायचं पडलं तुला मला खायचं करायचं पडलं ना बाकीचं सायपाक पाणी येत नाही जाऊ द्या राहते मी बाबा पशी महिना नाही नाही हे नाही म्हणजे चा पोराची गरज नाही बाय तुला त्यांचा विश्वास नाही बाय तुला असं झालं बर काय मारूस चांगला नाही हा नाही नाही हा असाच आपलं तुला पोरा कुठे मग आता महिनाभर ठेवायचं काय काम नाही तुम्हाला कळतं का महिनाभर काय ठेवायचं देवाची सेवा केली महिन्यामध्ये तर सगळं तिला मिळणार आहे एकाच महिन्यात घरी देऊन करणार काय तुम्ही तुम्हाला महाजगा देऊ थांबावं लागेल तिथं आश्रम आहे ना आमच्या त्याला मावल धरावं लागते हात पाय ग नाही ती नाही थांब माला धरावं लागते देवपूजा करून काय धरायचे देवाची सेवाच करावं लागत आपल्याला मग रात्री बाराच्या पण अभ्यास चालू राहतो मंत्र जंत्र समंत्र दिवसभर बाबा दिवसभर गर्दी राहते दोघाय ना मध्ये गाडी गेलो का मग मग आमच्या रात्रभर मंत्र चालणार मी नाही थांबून तिला घेऊन जाणार ते बाबा मी तुला काय आमंत्रण दिलं नव्हतं काही थोडे शांत बसाव तुम्ही तुम्हाला ना काहीच पडलं नाही बरं गाले बाबा अनुभव माहिती तुम्हाला महिनाभर नाही राहणार शांत माझा बाबा तुमचं नाव आम्ही ऐकून आहे ते एक बाबानी पण रस्ते आम्हाला येत आहे सांगितलं मला सुद्धा दोन पोर बाबा पासूनच झाले बाबा सांगा बरं पण बाबा थोडासा मंत्र वेगळा द्या ना मग नाही मंत्र वेगळा द्या सारखा घरी घरच्या घरी करू तो मग नाही या बाई आपल्या मध्ये गादी आहे मध्ये न्यायचं मध्ये हा मस्त बाराच्या पुढे पूजा आरती चालू राहते तिथं मुळे आपण सगळं करायचं शाबाब आणि महिना तुला गुण पडला तुला हाँ। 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 मी भाड्याला पैसे देऊन तुला पोच करेन माणसाला बोलू सुधारा नको तवाल्या हा हा भाड्याला पैसे ते काही काम नाही म्हणजे आमच्या मी घेऊन जाऊ पण ती एवढा महिना भर नाही थांबणार तुमचे मंत्र आम्हाला असे भारून द्याला नाही भारता नाही येणार नाही नाही मी थांबणार बरं आग्रहे दादाला ऐक चल तो काय करे तुला जायचे आहे का बरं બાબા થી નજર ચાલી નહીં રીતે બારા કોણ પૂજા તુલા કઈ માહિતી ના લાયક બાબા ચાલ નહી ચાલુ ઘોર અપમાન કરતો याच्या मा आईला यायची शिका बायकोला घेऊन आला इकडं मा याला कळायला सुद्धा नाही काही तर गाले भावाचा अनुभव काय म्हणून याला दाखवून दिला असता पण बाईलाही बाहेर सापडली होती पण त्याला महिनाभर ठेवायला लागत होती मग तिला आपण चमत्कार दिला असता का कसा राहतो गाले भावा म्हणून हांच्या मा आईला यायचे शिका तर पुढं जातो तू येईल परत ती पुढे जाणार नाही त्याला तर पटणारी मारून घेतो यांना ते एकदा पैसाही दिला नाही काहीच नाही चला बोल बाबा की जय बोल गाले बाबा की जय